महायुतीमध्ये मंत्रिमंडळ विस्ताराबाबत कोणताही तिढा नसल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिली. तसंच एकनाथ शिंदे नाराज नसल्याची माहिती सुद्धा फडणवीसांनी दिली. अमित शहांची भेट घेतल्यानंतर देवेंद्र फडणवीस पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सुद्धा त्यांनी भेट घेतली. मुख्यमंत्रीपदाची सूत्र स्वीकारल्यानंतर फडणवीसांनी नरेंद्र मोदींची भेट घेतली. बैठकीमध्ये मंत्रिमंडळ विस्तार आणि खातेवाटपावर चर्चा झाल्याची माहिती फडणवीसांनी दिली.
मंत्रिमंडळाच्या विस्ताराचा कुठलाही तिढा नाही आहे. पहिल्यांदा तर तुम्ही ज्या काही बातम्या चालवल्या त्याचं क्लॅरिफिकेशन देतो की अजितदादा त्यांच्या कामाने आले आहेत, मी माझ्या कामाने आलेलो आहे आणि आत्ता लगेच शिंदेजींचं इथे काम नसल्यामुळे ते आलेले नाही आहेत. त्यामुळे ते mumbai त आहेत, आम्ही दिल्लीत आहोत. म्हणजे कालपासनं आजपर्यंत माझी अजितदादांची दिल्लीत भेट देखील झालेली नाही आहे. मी माझ्या पक्षाच्या नेत्यांना भेटायला आलेलो आहे आणि आमच्या पक्षाचे मंत्री कोण असतील, त्यांच्या पक्षाचे कोण असतील, शिंदे साहेबांचे शिंदे साहेब ठरवतील, अजितदादांचे अजितदादा ठरवतील.
Zee twenty-four Taas.